हीरापूर ग्रामपंचायती अंतर्गत साईटोला येथे शाळा इमारतीचे भूमिपूजन उत्साहात संपन्न. गोरेगाव तहसील अंतर्गत येणाऱ्या हिरापूर ग्रामपंचायतीच्या सिटोला साईटोला येथे नव्या शाळा इमारतीच्या बांधकामाचे भूमिपूजन अत्यंत उत्साही व सकारात्मक वातावरणात पार पडले. ग्रामीण भागातील शिक्षण व्यवस्थेला बळकटी देणाऱ्या या विकासात्मक उपक्रमामुळे साईटोला परिसरातील नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. या शाळा इमारतीच्या भूमिपूजनाचा सोहळा जिल्हा परिषद बांधकाम सभापती डॉक्टर लक्ष्मण भगत तसेच माजी सभापती सुरेंद्र बिसेन यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी शिक्षण हे समाज परिवर्तनाचे प्रभावी माध्यम असून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आधुनिक व सुरक्षित शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून देणे ही काळाची गरज असल्याचे ठाम मत व्यक्त केले. कार्यक्रमादरम्यान बोलताना डॉक्टर लक्ष्मण भगत यांनी सांगितले की जिल्हा परिषद स्तरावरून ग्रामीण भागातील शाळांच्या पायाभूत सुविधांचा दर्जा उंचावण्यासाठी सातत्याने प्रयत्न सुरू आहेत. शाळा इमारती, वर्गखोल्या, स्वच्छतागृहे, पिण्याचे पाणी, वीज व्यवस्था अशा मूलभूत सुविधा मजबूत केल्यास विद्यार्थ्यांचा शैक्षणिक विकास अधिक प्रभावीपणे घडू शकतो. सिटोला येथे उभारण्यात येणारी नवी शाळा इमारत ही त्या दिशेने टाकलेले एक महत्त्वाचे पाऊल असल्याचे त्यांनी नमूद केले. माजी सभापती सुरेंद्र बिसेन यांनीही आपल्या भाषणात ग्रामीण विद्यार्थ्यांना शहरातील विद्यार्थ्यांप्रमाणेच दर्जेदार शिक्षण व सुविधा मिळाल्या पाहिजेत अशी अपेक्षा व्यक्त केली. शिक्षणासाठी पोषक वातावरण निर्माण झाले तर विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि त्यांच्या प्रगतीचा मार्ग सुकर होतो, असे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमाला हिरापूर ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, शिक्षकवृंद, पालकवर्ग तसेच परिसरातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामस्थांनी या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त करत अनेक वर्षांपासून साईटोला परिसरात नवीन शाळा इमारतीची गरज होती, ती आता पूर्ण होत असल्याने विद्यार्थ्यांना सुरक्षित व सुविधायुक्त शिक्षण मिळेल असा विश्वास व्यक्त केला. नवीन शाळा इमारतीमुळे विद्यार्थ्यांना प्रशस्त वर्गखोल्या, चांगली बैठक व्यवस्था व अभ्यासासाठी पोषक वातावरण उपलब्ध होणार आहे. यामुळे शालेय उपस्थितीत वाढ होऊन शिक्षणाच्या गुणवत्तेत निश्चितच सकारात्मक बदल घडेल, असे मत शिक्षक वृंदांनीही व्यक्त केले. सदर कार्यक्रमाचे आयोजन हिरापूर ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या शेवटी आयोजकांनी उपस्थित मान्यवर, ग्रामस्थ व सर्व सहकार्य करणाऱ्यांचे आभार मानले. सकारात्मक अपेक्षा व विकासाच्या संदेशासह या भूमिपूजन सोहळ्याची सांगता करण्यात आली.
बिल्डिंग का भूमि पूजन डॉक्टर लक्ष्मण जी भगत साहब के हाथ, बांधकाम सभापति, इनके हस्ते किया गया और हमारी पंचायत समिति की सदस्य शीतल ताई और तमाम यहाँ पे जितने भी हमारे वरिष्ठ लोग जो आए हुए हैं, उनके उनके उपस्थिति में ये भूमि पूजन का प्रोग्राम लिया गया है। और मैं इस बात से खुश हूँ कि यहाँ पे 1997 से ये स्कूल मतलब चालू हुई और एक ही मतलब यहाँ बिल्डिंग थी और दूसरी भी बिल्डिंग थी तो वो जीर्ण हो गई थी। उसके साथ साथ जो है तो बहुत अभी 2 साल पहले, 1 साल पहले यहाँ पे बच्चों के ऊपर वो उसके जो स्लैब के जो खिलपे हैं वो गिर गए थे, उसमें भी ईजा पहुँची और इसकी भी पत्रकारिता भी हुई और इसमें बहुत सारे हमारे मतलब आमदार, खासदार वगैरह सभी आए और सबको हमने यही बात के लिए मतलब बताया, लेकिन मतलब किसी ने उसके ऊपर उतना ध्यान दिया नहीं। हमारे अर्थ और बांधकाम सभापति डॉक्टर लक्ष्मण जी भगत साहब, इनको भी हमने बार बार हमारे ग्राम पंचायत के माध्यम से रिक्वेस्ट किए और उनने हमारे बातों के ऊपर ध्यान दिए और ये आज हमारे बिल्डिंग का मतलब भूमि पूजन भी हो गया। इसलिए मैं उनका आभार व्यक्त करते हुए दो शब्द समाप्त करता हूँ। जय हिंद, जय भारत।
जिल्हा परिषद शाळेमध्ये एक वर्गखोली आणि एक अंगणवाडी खोली यांचं भूमिपूजन करण्यात आलं. आजच्या एक वर्षाआधी आपल्या या शाळेमध्ये एक प्रकरण घडलेलं होतं. आपल्या शाळेची जो इमारत होती ती जीर्ण झाली होती आणि जीर्ण झाल्यामुळे वरची स्लाब हे मुलांच्या डोक्यावर पडली. 5 मुलं जखमी झाले होते, दुखापतग्रस्त झाले होते. मात्र त्यावेळेस ही वार्ता पूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरलेली होती. इथं या शाळेमध्ये आपल्या या क्षेत्राचे <clears throat> Gondia Bhandara Lok Sabha क्षेत्राचे खासदार पण येऊन इथं बघून गेले होते. सगळ्यांनी बघितला आणि परेशानी अशी होती की आपल्याला मुलं बसवायचे कसं, हा एक मोठा प्रश्न होता. मात्र आपल्याला बसवायचे मग चिंतेची हे होती आणि काही दिवस आपण समोरच्या म्हणजे देऊळमध्ये बसवलं, अशा प्रकारे परिस्थिती होती शाळेतल्या शाळेची. मात्र आपण एक डॉक्टर साहेबांकडे मागणी की आपल्या क्षेत्राचे आधी जिल्हा परिषद सदस्य होते, नंतर बांधकाम सभापती झाले आपले डॉक्टर लक्ष्मणजी भगत यांना आपण ही विषय माहीत म्हणजे मागणी मांडली आणि त्यांनी आपल्या या क्षेत्र त्यांच्या क्षेत्र असून त्यांनी एक म्हणजे एक सोबत दोन आम्हाला खुशखबरी अशी की दोन कामं दिलं, एक अंगणवाडी बिल्डिंग आणि शाळा वर्गखोली, शाळा वर्गखोली. आणि वरून एक विषय सांगतो की आपला जो मार्ग आहे हिरापूर ते पिंडकेपार मार्ग, हा हिरापूर पिंडकेपार मार्ग जाताना म्हणजे रोड बंद झाला होता आणि रोड बंद झाल्यामुळे आपल्या तुमच्या प्रकारचे पत्रकार संघाचे लोक आले आणि तिथं एक अनुदान म्हणून रोडाची मरम्मत केली, मात्र तो कायमपुरती मरम्मत केली होती. मात्र डॉक्टर साहेबांनी तिथं 3 सीडीवर मंजूर करून दिले आणि लगेच आता 2-4 दिवसामध्ये त्यांचे कामं चालू होणार आहेत. म्हणून मी या क्षेत्राचे बांधकाम सभापती डॉक्टर लक्ष्मणजी भगत आणि मुंडीपार पंचायत समितीचे सदस्य सौ शीतलताई बिसेन यांचं म्हणजे अभिनंदन करतो आणि असंच आमच्या गावाला यांचं हातभार म्हणजे यांचं लक्ष राहावं अशी विनंती करतो. धन्यवाद.
फेब्रुवारी 2026ला साईटोला या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेची एक वर्गखोली आणि अंगणवाडी यासाठी इमारत अशा प्रकारे दोन्हींचं भूमिपूजन आज या ठिकाणी झालं. सन्माननीय अर्थ व बांधकाम सभापती जिल्हा परिषद गोंदिया माननीय लक्ष्मणजी भगत यांच्या उपस्थितीमध्ये हे भूमिपूजन पार पडले. मी सन्माननीय अर्थ व बांधकाम सभापती लक्ष्मणजी भगत यांचे या ठिकाणी आभार मानते की आमच्या या क्षेत्रातील साईटोला या ठिकाणी ही एक वर्गखोली त्यांनी दिली आणि अंगणवाडीसाठी इमारत त्यांनी दिली. त्याबद्दल मी मुंडीपार क्षेत्र आणि या क्षेत्राची एक पंचायत समिती सदस्य या नात्याने मी त्यांचे या ठिकाणी आभार मानते. धन्यवाद.